एमएसईबीनं प्रस्तावित केलेली सोळा टक्के दरवाढ ही अन्यायकारक असल्याचं सांगत भारतीय जनता पक्षानं रास्तापेठेतील एमएसईबीच्या कार्यालयासमोरच आंदोलन केलं. सरकारचे हजारो कोटी रुपयांचे घोटाळे उघडकीस येत आहेत. जनतेवर महागाईचं संकट असताना आता एमएसईबीनं सुद्धा ग्राहकांना लुटण्याचं काम केलंय, अशा शब्दात भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष Vikas Mathakari यांनी सरकारवरती टीका केली.
काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं या महाराष्ट्रातलं सरकार आणि देशातलं सरकार हजारो कोटी रुपयाचे घोटाळे आणि दर महिन्याला गॅस, डिझेल, पेट्रोल आणि आता वीज याची दरवाढ करून सर्वसामान्य माणसाला लुटण्याचं काम करते आहे. ज्या एम एस सी बीला विजेची चोरी थांबवता येत नाही, ज्यांना वीज गळती थांबवता येत नाही आणि मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार थांबवता येत नाही, ती M S C B, M S C D C L आणि ऊर्जा खातं आपला तोटा भरून काढण्यासाठी आणि आपलं अपयश झाकण्यासाठी ग्राहकांना लुटण्याचं काम करते आहे.
एमएसईबी सेवा देऊ शकत नाही म्हणून प्रतिकात्मक ताला लगाव आंदोलन करत आहोत. ही प्रस्तावित सोळा टक्के दरवाढ मागे घेतली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करू, असा इशारा त्यांनी दिला.
पुण्याच्या जनतेला दररोज एका युनिट मागे एक रुपया जास्त देऊन वीज विकत घ्यावी लागते आहे. पुणे शहर सर्वात जास्त विजेचं उत्पन्न या महाराष्ट्र शासनाला मिळवून देतं, परंतु सोन्याची अंडे देणारी कोंबडी ही गळा कापून खाण्याची ही काँग्रेसची वृत्ती आहे आणि त्यामुळेच ही सोळा टक्के दरवाढ प्रस्तावित केली आहे. या एम एस सी बीला आता ताला लावला पाहिजे, कारण की हे जनतेला सेवा देऊ शकत नाही आणि फक्त जनतेला लुटतात, म्हणून आम्ही ताला लगाव आंदोलन आज या ठिकाणी करतो. जर ही दरवाढ रद्द झाली नाही तर प्रत्यक्ष या एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना आणि ऊर्जा मंत्र्यांना खुर्चीवरतून खाली खेचल्याशिवाय भारतीय जनता पार्टी थांबणार नाही, असा इशारा मी आज देत आहोत.
रास्तापेठेतील एमएसईबीच्या कार्यालयासमोर हे आंदोलन करण्यात आलं. सरकारविरोधी घोषणा देण्यात आल्या. यावेळी नगरसेविका मेधा कुलकर्णी, आमदार भीमरावअण्णा तापकीर, नगरसेविका वर्षा तापकीर आणि इतर बरेच कार्यकर्ते उपस्थित होते.